अठरा वर्षात दहा हजाराहून अधिक सापांना जीवदान देणारा नांदेडमधील अवलिया. साप म्हटल्यावर अनेकांच्या मनात भीती निर्माण होते. मानवी वस्तीत साप आढळल्यास लोक घाबरून जातात आणि बहुतांशी वेळा त्याला मारण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अन्नसाखळीतील एक महत्त्वाचा घटक असलेल्या सापाची संख्या दिवसेंदिवस घटत चालली आहे. ही चिंतेची बाब असून याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर नांदेड येथील साईबाबा नगर भागातील रहिवासी प्रसाद शिंदे या बत्तीस वर्षीय युवकाने एक प्रेरणादायी पाऊल उचललं आहे. मागील अठरा वर्षापासून हा युवक सातत्याने साप आणि इतर वन्य प्राण्यांचे रक्षण करत आहे. आतापर्यंत दहा हजाराहून अधिक सापांना पकडून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडलं आहे. विशेष म्हणजे प्रसाद हे केवळ साप पकडत नाहीत, तर लोकांमध्ये जनजागृती करतोय. तो सापांविषयी असलेल्या अंधश्रद्धा, अंधविश्वास दूर करण्यासाठी शाळा, महाविद्यालय आणि समाजातील मार्गदर्शन कार्यक्रम घेतो. त्याच्या या कार्यामुळे अनेकांचा सापाविषयी दृष्टिकोन बदलला आहे. प्रसाद शिंदेचं कार्य हे संवर्धन दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्याच्या या धाडसाचं, सेवाभावी वृत्तीचं आणि पर्यावरण प्रभाव रक्षणासाठी घेतलेल्या मेहनतीचं निश्चितच कौतुक करावं लागेल. साईबाबा नगरमधील एका घरात साप आढळला, त्यावेळी प्रसाद शिंदे यांनी तो साप जिवंत पकडून त्याला निसर्गाच्या सानिध्यात जंगलात सोडून दिले.
हो, आज साप पकडला काय?
अ, पावसाळ्याची सुरुवात झाली तसं साप अ, निघण्याचं प्रमाण हे मानवी वस्तीमध्ये वाढलेलं आहे. आपण नेमकंच एक अ, साईबाबा नगरमध्ये एका घरामध्ये साप पकडलेला आहे, जो की बिनविषारी तस्कर जातीचा होता. पावसाळा चालू झाला की साप निघण्याचं प्रमाण हे हमखास वाढतच वाढतं. अ, आणि विशेषतः आज नागपंचमी आहे, त्यानिमित्त दोन शब्द सापांबद्दल सांगण्याची इच्छा आहे. अ, साप म्हणलं कीच माणसं आधी घाबरतात आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करतात, पण साप हा अन्न साखळीमधला एवढा महत्वाचा घटक आहे जो की आपली पूर्ण अन्न साखळी नियंत्रित करतो आणि उंदरांवरती नैसर्गिक नैसर्गिकरित्या नियंत्रण ठेवतो. तर नागरिकांना माझं आव्हान हेच आहे की साप दिसला तर त्यास घाबरून न जाता त्यावरती व्यवस्थित लक्ष ठेवावं आणि त्याला मारण्याचा किंवा फोटो वगैरे काढण्याचा प्रयत्न न करता आपल्या जवळील जो जाणकार सर्पमित्र आहे त्याचे संपर्क करून त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यासाठी मदत करावी. सगळेच साप हे काही विषारी नसतात. मुख्यतः मानवी वस्तीमध्ये सापडणारे चारच विषारी जातीचे साप आहेत, जे की आहेत नाग, मण्यार, घोणस आणि फुरसे. हे चार विषारी जातीचे साप जर सोडले तर इतर कुठल्याही सापापासून मानवाला काहीही धोका नाही. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि साप आढळल्यास घाबरून न जाता सर्पमित्रांशी संपर्क करावा.
मानवी वस्तीकडे सध्या काय?
सध्या मानवी वस्तीकडे साप निघण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, ज्याने कारण काय झालेलं आहे की पाऊस पडलेला आहे आणि पावसामुळे काय होतं की त्यांना राहायची जे त्यांचे निवासस्थाने असतात, जसं की बिळे आहेत, त्या बिळांमध्ये पाणी जातं आणि त्यांना राहायला जागा मिळत नाही, म्हणून मग ते कोरड्या आणि उबदार जागेच्या शोधासाठी मानवी वस्तीकडे येतात.